नमस्कार, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज सकाळी ठाण्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. ती घटना म्हणजे ठाण्यातील Balkum परिसर जो आहे त्या परिसरामधील पाडा नंबर दोन या ठिकाणी अ, असलेलं दर्शन Jeweller हे ज्वेलर्सचं दुकान जे आहे ते लुटण्याचा अ, प्रयत्न आज अ, एक दोन नव्हे तर एकूण चार चोरट्यांकडून करण्याचा प्रयत्न झाला. या चोरट्यांकडे अक्षरशः म्हणजे अ, बंदुका देखील होत्या आणि अ, त्या बंदुकाच्या धाकावरती ते दुकान लुटण्याचा प्रयत्न अ, ते चोरटे करत होते. पण दुकानाचे जे मालक आहेत त्यांनी अगदी प्रसंगाधाव दाखवत त्यांनी या चोरट्यांशी सामना केला. दोन हात अ, त्यांनी सामना करत त्या चोरट्यांना दुकानातून पळून लावण्यात ते यशस्वी झाले आहेत. हे चोरटे ज्यावेळेस Balkum परिसरातून पळत असताना त्यातील एक जो चोर आहे त्याला पकडण्यात यश आलेलं आहे. उर्वरित तीन अ, चोरट्यांचा अ, शोध हा स्थानिक पोलीस स्टेशन, कापूरबावडी पोलीस स्टेशनचे अ, पोलीस कर्मचारी घेत आहेत. पण या धक्कादायक घटनेमुळे Balkum गावामध्ये एक अ, भीतीचं वातावरण अ, पसरलं आहे आणि त्यामुळेच कुठेतरी आता नागरिकांच्या सुरक्षता, त्यां- त्यांची सुरक्षता व जे अ, व्यावसायिक अ, दुकानदार आहेत त्यांचा सुरक्षतेचा देखील प्रश्न आता ऐरणीवरती आला आहे. Manish Gangurde, news state Maharashtra.